Chandaal company. Hello मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि आज आपण भरपूर दिवसातून ब्लॉग करतोय. तर आता बघूयात आजचा ब्लॉग करायचा प्लॅन असा झाला, म्हणजे आता ब्लॉगचं स्टार्टच बोललेलो मी मागं, पण मध्ये मध्ये बंद केलेले वापस एक आठवडा, पण आता वापस एकदा चालू, कारण की आता काही टेन्शन नाही आणि आता चांगले ब्लॉग पण येतील म्हणून. आधी ब्लॉग नव्हते बनत त्यासाठी थोडे बंद केलेले, पण आता रोज येतील. पण आज रविवार असून पण आज किती सव्वा आठ वाजता उठलोय, एवढ्या लवकर. जरा लवकर उठायचं होतं पण उठलोय सव्वा आठला. तर आता ऑफिसमध्ये आहे आणि केतन भाईचं इथं. बाकी काय शॉर्ट नाही सांगितलेलं आम्हाला सव्वा आठपर्यंत इथं दिसायचं, नाहीतर घेऊन जाणार नाही. तर आमचा प्लॅन बनलाय कुठेतरी जायचं आहे आम्हाला. बघूया आता अमोलदा, पन्नादा, शुभमदा तिघं आणि आम्ही दोघं आणि राहुल भाई. तर केतन भाई तर माझ्या इथेच झोपलेला, आम्ही दोघं झोपलेलो वरती. पण आलोय, कोण फोन पण उचलत नाही. फोन उचलला तर झोपेतील सगळे. <laughs> वापस एकदा करू आता फोन, बघू काय होतंय. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरनं, चाललोय एवढी गँग सगळी, एकच गाडी आहे. आणि अमोलदाना इथं धोका दिलाय, गोलीगत धोका दिलाय. तो भेटेल संध्याकाळी, तेव्हा आपण तेव्हा गेम करू. आणि हा गेम केल्याशिवाय राहणार नाही त्याच्यावरती. तर आता बघूयात तनिष भाई, केतन, शुभमदा, पन्यादा आणि मी, बस एवढी पाच जण चाललोय. बघू एकच गाडी आहे, चालतो आता रिक्षानं. सत्तर ऐंशी रुपये का होतील, काय फरक नाही पडत. तर आता बघूयात. असेच सकाळी उठलोय तिथपासून असेच आहेत. <laughs> आपण तर किती वाजता उठलोय?
आठ वाजता.
तीन वाजता झोपलोय. मी तर मी लवकर तरी झोपलो, हा गेम खेळत होता, माझ्याच घरी झोपलेला, घातक सीन एकदम. काय बोलणार तू याच्यावरती?
जा कोणावरती
अमोलवरती
जाऊन दे आता.
समोरासमोर बोलू. हा
अरे त्याला ऐकीतच नाही पडावं.
भेंडी आज तापलाय, आधी तो बेकार तापलेला, लय बेकार तापलेला, जरा शांत तरी झालाय. अजून शांत करू त्याला आपण धबधब्यावरती जाऊ. पण आम्हाला आज जायचंच होतं, चाललोय असेच. तोंड नाही धुतलं, काय नाही, ब्रश पण नाही केला, काय खाल्लं बिल्लं पण नाही.
आम्ही केला बाबा, तुम्ही सांगू नका, आम्ही नाही सांगू.
तुम्ही उठलातच किती वाजता?
पण केला ना, महत्व कशाला केलेल्या केल्याने होते केल्याची पाहिजे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आता बघू रिक्षा पहिली बघू, मग जाऊ आपण मस्तपैकी.
காத்து மேல, காத்து கீழ, காத்து சைடுல, காத்து ரைட்ல.
காத்து மேல, காத்து கீழ, காத்து சைட், காத்து ரைட்.
வீட்டு மேல காத்தடிக்குது, காத்து ரொம்ப நாத்தடிக்குது. சைடுல பார்த்தா குப்பை மேடுமா.
குப்பமேடுமா
ஒச்சக்கல்ல ஒரு பிரியாணி அச்சிக்கலாம் கிட்ட வரியாணி கச்சா மேங்கோ பைட்டு ஃபைட்டுமா.
போலீஸ் மாமா கெஞ்சா விட்டார். கெஞ்ச கெஞ்ச என்ன நிக்க வச்சு ஒரு நோட்டு புக்ல என்ன போட சொன்னா சைன். ரெண்டு மணி நேரம் சும்மா நிக்க வச்சு விட்டு போச்சு, முட்டி செத்து போச்சு. ஆ போக சொன்னா என்ன சரி போடா வேணா தப்பு நான் தான் பண்ண ஒத்துக்குன பின்ன வண்டி ஏத்த முன்ன ரெண்டு மணிக்குள்ள ஸ்டுடியோ வந்துட்டு பிராக்டிஸ்.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय. आम्हाला रपचिकनं असं रिक्षातनं पाठवलेलं म्हणून आम्ही लवकर पोहोचलो. ते कुठे राहिले काय माहिती. हे बघ इकडून असं जायचे सरळ, समजलं? गेली असते ना. चला चालत चालत जाऊ. काय बघू आता त्यांना फोन करू. आता मी तर शूट तर धमचिकच्याच फोन मध्ये करतोय. मस्त एकदम क्लॅरिटी एकदम घातक अशी. तर मित्रांनो आता ते गेले तनिषला घेऊन.
चांबडी चांबडी
बरोबर चाललेलो रे आपण.
बरोबर आहे.
हा बरोबर चाललेलो.
मी बोललो ना बरोबर.
हा आता बघू ते वापस येणार आहे आपल्याला घ्यायला. तोपर्यंत चालत जाऊ चालत जाऊ. आपल्याला काय सवय आहे चालायची, बाईला पण सवय होईल.
आरामात चांबडी चांबडी डायरेक्ट.
चला आता डायरेक्ट भेटू धबधब्या. तर मित्रांनो आपल्याला रफिक घ्यायला आला इथं. काय एवढा स्लो स्लो येतोय, टाइम नाही आपल्या इथं. तर मित्रांनो अर्ध्यापर्यंत पोहोचलोय पण इथं माहित नाही कोणाला रस्ता. काय असेल, चालत जाण्यापेक्षा थांबू इथं, बघून येते. रफिक. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय तिकडे. हे इकडे इकडं इकडनं
इकडे गेला तू उघड
पण जाता जाता बघा काय एक नजारा आहे.
इकडं
त्या नजरेत बघा एक ड्रोन ड्रोन पण आहे वाटतं त्यांच्याकडे. मस्त कार वगैरे घेऊन आलेस ते ऑफ रोडची.
आपण पण घेऊन आलोय का
आणि पुढून ऑफ रोडची बाईक येते घातक अशी. जातोय बघ ना का सनाटमध्ये तो.
तो ना
हम्म दाखवतो आता इथूनच तो.
झापक झुपक चाललाय.
इथून जर गेल्याशिवाय गेल्याशिवाय त्याला काय पर्याय नाही. त्यांचा ड्रोन पण बघायचं,
ती बघ तिथे ते लहान
कार पण बघायची त्यांची. बघा आला, ह्याला घेऊन जातो निशला बाईला. कसं आहे कसं आहे ड्रोन उडत नाही वाटत तुझ्यासारखे. मग घे.
अरे पाणी पाणी.
पाय बघ पाय. तर मित्रांनो आम्ही असंच चाललोय. वाटण जी वाट दिसते ती काय आहे तुझं पण माहित नाही कुणाला कुठं धबधबा आहे, तरी पण चाललोय.
अरे तो कुठे राहिला आपला माणूस?
विषय आड आहे विषय.
आपला माणूस कुठे?
हाय हाय माणूस आता सध्या आपल्यात नाही येणार तो.
ए, पाच, पाच.
एवढी चांगली वाट आहे इकडं. धबधबा आहे.
तिकडा दिसतो. अरे ब्लॉक कर. बाय.
अरे इकडून जायचंय कुठं, त्या कुठं पण जाते.
मला वाटलं चपलीचा कार्यक्रम होणार आहे आज.
आता बरोबर धबधबा जाईल बघ आपण.
आणि काय
<laughs>
अरे बाबा
चप्पल गेली इथे आहे ना, इथे पाहू शकतो.
मस्त रे, जाऊ डायरेक्ट.
थांब ना, त्याला जाऊ दे आधी.
पकड रे, मी जातो. कोण जातो?
आरामात जा दिल्या.
हो हात दे, पकड ना काय.
छत्री पकड. हा बघ पक्या भाई आलाय, पक्या भाई. अरे
नाही रे नाऱ्या, जास्तच वर आला आपला तो धबधबा. चांगला होता रे. मंदिराचा फोटो छोट्या मस्त, टेन्शन नाही. काय करायचं रे? काय करूया?
चला वापस आता आपण चाललोय रिटर्न. धबधबा फिरलो. काय भेंडी इथं माहित नाही कुणाला धबधबा कुठं काय. चालतच चाललोय चालतच चाललोय, पण जाणार आहे आता नक्की जाणार धबधब्यावरती. काय एवढा एवढी नदी पार केलेली आपण.
तुला तुझो पैसा.
असू द्या काय ना होत, आपल्याला दिवसभर फिरायचंच आहे. कसं पण फिरू, कसं तरी फिरतच जाऊ. पाणी पाणी दिसतंय ना, संपला विषय. चला.
पाणी.
चप्पल डेंजर आहे. चप्पल काढून जाणार मग.
पकड.
चला, जसे चाललोय तसे चालत चला, चालत चला. जेवढं वरती चढलोय खाली उतरत चला.
यो वाला, यो हा मोठा.
खेकडे चालत ना बाहेर.
कुठे बघितलं की नाही आपण?
यस बेटा.
गेला खाली खेकडे भेटते तो. चला
यो पाय, यो पाय नाहीये.
कट.
मित्रा, ते मंदिराच्या इथं कुठून जायला रस्ता? पूर्ण फिरायला लागल.
इथून नाही मधून कुठून.
तो बॉलिंग काय टाकतो कडक.
तर बाई लोक, बरंच आपला लॉल झाला, एकदम घातकचा असा लॉल झाला. तिथून आलो, इकडून जागा होती, इकडून जागा नाही, तर वापस जसं आलोय तसं वापस तिकडे जायचं, तिकडनं वापस जायचं. सगळे ह्याच्या मुलं होते, बरोबर ना? सगळे ह्याच्या मुलं होते. आणि तो एक घरात झोपला त्यामुळे. आता चल ना, इथून जाऊ, चल.
इकडून असं जायचं. हा
बघ पिटला का ते.
चांगला पोचलो असतो आतापर्यंत, धबधबा भिजत असतो.
तो तो पोऱ्या पण चाललाय. तो पोऱ्या दुसरीकडे चाललाय रे. चल ना जाऊ, चल.
ए बाबा ऐक, मी काय बोलतो, इथून जायला काय नाही, पुढे जागा नसेल तर काय?
आपल्याला काय फिरायचंच आहे ना. तो कसा गेला मग?
तो तिकडूनच आलाय.
तो इथून तो तिकडून गेलाय तो. लवडा तो इथूनच गेला कुठून तरी.
चल चल चल, इथून चल.
चला चला.
काय घ्यायचं का फिरा घ्यायचं.
हा फिरू, अजून काय, फिरायला चाललोय, बाकी काय नाही.
फिरायचं फिरायला झालं ना.
आणि भिजायला आलोय.
बरोबर फिरायला आलोय आपण. गच्चा गच फायदा
काय रे अशी काम करता तुम्ही? आता हे बघ, तो पण धबधबा नाही ना भेटला, नाला बघू कुठलं तरी, त्यात लोलू जरा आणि जाऊ घरी.
आपला आहे ना.
नको ते नको, इकडं कोण ओळखत नाही आपल्याला, इथंच काम करून टाकू.
जेवढे काय गावडे नालच लोक.
हा बघ ना,
शिव्या कशाला देतोय पण? हा बघ नाला.
चांबडी चांबडी चमक लका लका लका. चल ना लाव.
ए चल दमचिक
अरे कुठं नेतोय आपल्या?
काय कर मग.
मग कर तिकडनं आपल्याला.
तिथून चल भावा.
हा ना भावा, ए भावा तू पकड, तुला पण घेऊन जाणार मी नंतर.
आम्हाला
ए
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आता कुठून आलोय. तो पण धबधबा नाही, हा पण धबधबा नाही.
तिकडनं तिकडं
चला नदी. कुठून भेंडी आलो तिकडनं चालत. पाऊस आला वाटतं भेंडी.
ह्याच्या बघ पाऊस येतोय रमत गमत.
अरे इथून मधून यायचं ना त्यांना. अरे हा इथून लेडीज कुठून इथून आल्या नाही तर कुठून आल्या? कुठं आल्या?
लेडीज नाही ना पण
आल्या गेल्या इथून.
या सगळ्या मिठामध्ये आल्या कशा आल्या
तर भेंडी आता बघूयात. आता आम्ही इथं आहे, म्हणजे ह्या साईडला धबधबा येतो इकडं. आम्ही एंट्री नाही बोलतायत वाटतं, काय माहिती. पण तिथे एक डबरूक आहे, बारकुस बारकुस डबरूक आहे, त्यात पाहू आपण जाऊ भेंडी.
डबल
नाही तर तिकडे आता नदी क्रॉस केले, त्या नदीमध्ये वाहत्या पाण्यात असं बसू,
कडक मध्ये बाई पच्चा
असं बसू काम पच्चीस. आणि ते तर सोडा, आता एक महत्वाचा विषय ते बघू शकतो तुम्ही. काय हालत करून टाकले.
हा ना,
डोंगर तोडला. केवढा डोंगर होता सांगे ना,
लय मोठा होता, मस्त होता.
लय मोठा होता ना, त्याला याने तोडून टाकला. आणि इथं बघू शकतो
ही लेवल वरती होती, वरती येऊन फोटो काढायची, खाली होती सगळं स्लोप होता.
हा काय सगळी तोडून टाकली. आणि हे काय करून ठेवलंय,
हे डोंगर वरती, हे मंदिर आहे ना वरती वाटायचं खालून गाडी यायची इथपर्यंत, पूर्ण तिथपर्यंत गाडी जायची.
बिल्डिंग उभ्या केल्या. लय वाईट केलं भेंडी.
चप्पल घालतो.
चला रफिक आलाय आता, चला रफिक सोबत जाऊ, काहीतरी होईल पुढं.
चप्पल आपली आणली रे भावा.
तर डबुरका पण दाखवतो तुम्हाला. घात कसं आहे, पोरं खेळतात, पवत होते वाटतं त्यामध्ये. मन झालं त्यात पवायचं, कारण की आता एवढं आलोय सकाळपासून, भिजलो नाही अजूनपर्यंत. हे काय असं बघते बाईल्या, <laughs> वाकडे वाकडे होऊन बघते काय करतोय
ते डबका तिकडे
रफिक. हे बघा डबुरक जा ना कोले
तर नदीवर जायचं का रे?
थांब ना इथे उडी मारायला पाहिजे.
आगला बेगडा
<laughs>
ते पोरं उद्या खोले झाटे
दर हात पकड, बघू बघू.
जा तू तू जा, मी पकड.
केवळ पकडले पाण्याला.
जा जा ना, अरे जा,
हात पकड ना, जा.
बाकी पूर्ण
अरे जा ना.
चला ना
हे? कडाक रे बाब्या, जा अजून खाली सर ना.
अरे जा का भिजव.
अरे सरक, लय घाण वास येतोय ना. जा ना आता, जा. गेलाय तर प्लीज ना थोडा झटके.
गाडीला अरे रे दूर बिर
जा जा जा, चल चल चल.
शिकवलंय ना बाबू?
अरे जा बाबू, अरे बाबू जा.
अरे जा बाबू, जा ना मग. अरे पावता येते तुला.
बाबू तुला पावायला येतं ना?
ए बापरे, ए चल बाहेर नदीत जाऊ.
कुठल्या नदीत?
अरे ती काय नदी ती, एवढीस पाणी ते.
आता तिथे तरी पाहू त्या नदीत.
तू तू भित्रच आहेस बाबे, जा. हा जा जा ना, व्हिडिओ चांगली, जा ना.
ये.
कडक रे बाब्या.
होय होय.
आ? ए भाई पवायला लागले. लय खोले बाबे, पाय ठेव खाली. पाय सोडता खाली लावड्या, तिथं तिथं सोड. बरं मी आलोच. वास येते का? खरंच नाही. मी शपथ लावतो.
काय बोलतो नको बाबा.
अरे काय ना
अरे जा ना, काय बाहेर आणि इथंच थांबणार आहे आता. ते रप्पी मी येऊ का, मारू का उडी? थोडा भिजतो. ए भेंडी, याचा फोन गेला तर नदीत जमा. तिचा फोन पकड भावा, तिथे ब्लॉक कर. तिथे केवढं पाणी आहे इथं.
अरे इथं काय
तर मित्रांनो एक डुबकी मारून आलोय आतमध्ये. लय मजा येते, लय मजा येते लय.
बोल तिथं पोलीस वाले आहेत.
आरपीएफ वाले पण आहेत.
पकडता नाही आता तो कोण आहे तो?
कोण आहे
मी पण आरपीएफ वाले.
अरे नाही, कुठंच खोल नाही.
ए
थांब ना तो मी जाईपर्यंत पकड एकदा मग.
तिकडे? जा जरा पकड.
त्याच्या मार ना.
मार बाबू, नको लागन खाली लवड्या, दगडी बिगडी टकोरला फुटन तुझं.
अरे बा, थांब थोडा आत येतो ना.
हंसाचा जोडा डबक्यात.
हे बघ कॅप्टन कॅच.
धरणार आहे. ए इथं इथंच पाहू नको, जाऊ कुठं येत नाही तुला.
अरे नाही खोल रे, तिकडे नको जाऊ, तिकडं तिथं खोल नको जाऊ.
जा तिथे जाऊन ये, जा तिथे जाऊन ये ना, पवायला येतो ना. हे बघ, पाय खालती दे ग.
का बरं? अरे नाही खोल तर.
हे बघ पाण्याची मस्ती आहे.
एवढाच आहे ना.
लय खोल आहे तिथं. मान
अरे पाणी येत नाही घरून.
हा नाही
त्या कुत्र्याला घे.
पाणी तिथे.
पाय सरक राहिला. नाही डायरेक्ट त्यांना कॉल देणार, डायरेक्ट येणार. पाय घसरतोय झालं.
लास्टच्या दगडी खाली मारते.
इथं रिवाईव्हचा ऑप्शन नाही का?
अरे ते बघ रिकॉलला ठेवलंय एकाला.
ए बाब्याला कशाला बाई?
बाब्या रिकॉल करशील ना,
बाब्या रिकॉल आहे.
संपलं तर डायरेक्ट.
रिकॉल नाही बेटा.
रफिक चाचा.
काय एरंगल वाटला
नाही.
इकडे बाबा. ये ना रे तू.
पुढं बोल.
Chandaal company, Chandal company, Chandal company.
तर मित्रांनो आता बघितलं तुम्ही किती मजा केली आम्ही त्या डबुरक्यात. आम्ही ज्या कामासाठी आलेलो ते काम करणारच, त्याशिवाय काय घरी वापस जाणार नाही.
भले थोडं थोडं होईल.
<laughs> आता बघ, आता पण आम्ही तिथं मजा केली, इथले मजा केली. तर दुसऱ्या तल्यात चाललोय.
तल्यात मल्यात करतो, तल्यात मल्यात.
तल्यात हा नदी नदी सॉरी. तर आता नदीवरती चाललोय. किती पण आम्हाला थांबवलं पोलिसांनी तरी आम्ही थांबणार नाही.
ये बाप
मजा करायची आम्ही करूनच जाणार. अंडी का होईल ते जाईल. बाय बाय धबधबा. अरे अरे ढिल्याला पुढे घ्या, ढिल्याला पुढे घ्या.
छत्रीमुळे काढ. ए, केतन छत्री पकड.
ढिले घातक पडतोय, काय झालं तुला काय माहिती. फोन बिन तोडतो इथं. बाई लोक आले आपली नदी. चला तिथं पण एक धबधबा आहे मस्तपैकी,
हा तो बघ समोर.
समोरच आहे
इथून फोटो काढू ना झाडीचा. हिरवा डोंगर.
गाडीचा.
मग इकडं काढायचा बबलू.
नाही जाताना इथूनच जायला लागणार, गाडी इकडे आपली.
ए आता बॅग मध्ये फोटो काढ पटकन.
हो चला, एक नंबर आहे. पाऊस पण आलेला आहे मस्तपैकी, ह्याचीच कमी होती. आलाय तो पण. हे बघ धब तल बघ.
नको हे चला नको.
<laughs> ते नको, एकांतात आहे.
तल्यात मल्यात.
काय झालं तर एकांतात इकडे.
एकांतात चार जण आहेत उचलायला.
ए एकूण ते एक आहे सगळे, एकूण ते एक आहे.
हा? नाही रे, त्या डबल आहे पुढचा.
पुढचा डबल आहे तो तिकडचा आहे, आपण ठाणेकरचा.
ए लोणावळा.
अरे आपल्या एरियामध्ये तू असा फिरतोस, आम्ही बाहेर येऊन असं फिरतोय. बाहेर कोण ओळखत?
प्रश्न होईल.
दुसऱ्या ठिकाणी जातो. बाई लोक आलोय आपण आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशन वरती. एकदम घातक असा, आणि ह्याने सुरुवात पण केली इथं. तिकडे जा ना, तिकडे जा आता.
खेळू का इथं?
खोल पाणी
पाण्याचा प्रेशर बघ.
ते खोलच पण नाही वाटत.
भाई बास, अजून काय पाहिजे? चुत्यासारखा फिरतोय आपण, चुत्यासारखं फिरतोय.
ए, चल तिथे चल.
चल बास.
ए चला तिथं. अरे विचार आधी ते काय करतायत, मासे पकडतायत का काय करतायत?
आपल्याला पवायचं आहे का?
चला आपण पण आंघोलीला चाललोय. जिथं पाणी भेटेल तिथं आपण आंघोळ करणार.
अरे बिडला
बीडला डायरेक्ट.
काय ना काय ना
चला सोय झाली आपली मस्त पैकी.
अरे अफवा.
करायचं ना, धबधबे का बंद केले? बघ एवढं आहे.
धबधबे का बंद केले?
भारी आहे. चल. हा
अरे आता कटा माणूस
<laughs> अड्डा कट्टा माणूस.
लोणावळ्याचा माणूस आहे, पाण्यात वाहतो.
ए बाबे फोटो.
पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकलती, पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकलती.
ये ना.
आयान भाई को मारे तो पूरी गैंग निकलती. सुना चॉकलेट.
सुना चॉकलेट.
ए
चला मित्रांनो, आता आपण मजा केली इथं पण, मन आता जरा बरं वाटतंय.
बुचुक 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 चाललंय.
बुचुक बुचुक
बक्की बक्की
बुचुक बुचुक.
बुचुक ना.
चला आता आपण जाऊ आप घरी डायरेक्ट. रिक्षा पकडू, रिक्षा.
तुझे फॅन्स लोक आहेत मागे बोलते ते पण ब्लॉक करते.
अरे चला फोटो काढायचा चला.
लाची दुपकी.
डुबके
तू आज मार खाणार आहे का?
अरे
शेवटची डुबकी.
बक्की बक्की. ए, छत्री.
चला.
हो, फोटो बिटो काढायचे.
हा याचा सीन काय आहे?
चप्पल घे तू माझी. कुठे गेली चप्पल आहे? हे बघ, ह्याच्या गोणीत आहे. काढ ना हात.
अरे बघ
तुला मी पकडतो.
फोन पकड
ए छत्रीने काढू का? छत्रीने
कारण ना दरे, याला पकड,
छत्रीने काढू का?
याला पकड, फोन पकड. हा तिथंच आहे. थांब ना, तो काढतोय भाई आता. थांब.
ए चला पाण्यात पहिला.
पाय बघ त्याचा एक पाय बघ. अरे अरे तिकडे जा ना माग, इकडे कशाला येतोय? पोहतोय सुपन मग.
ए लवड्या माझी बुट दिसून का वरतून?
आज घाण तर जा ना इकडून, साईडने जा ना, साईडने जा ना आपली.
हे बघ, हे बघ, इथे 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 एवढं
ए पनेदा, ओय पोहतोय. ए ह्याला व्हिडिओ घेऊ, चल जा टाक. तर मित्रांनो बघितलं, आता इथं आम्हाला भेटला धबधबा छोटासा, तो छोटासा नाल आहे. लगेच त्यामध्ये आम्ही उड्या उड्या मारतो, लई मजा केलेली आहे.
हा बघा हा होता.
आता एकतर आपला फोन स्विच ऑफ झालाय बंटीचा, आता हा पन्नादाचा फोन आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ. आता काय जास्त काय नाही, घरात जायचं बस, काय विषय नाही. हा जेवायचं पण आहे. कधी सकाळी चहा पण नाही पिली भेंडी, रात्री जे खाल्लंय तेवढंच आहे, बाकी काय नाही. चला त्यावर डायरेक्ट घरी. तिथे मेन गेटवर पोलीस होते.
इथे डबका आहे बघा, इथे सरळ गेलात ना, त्या पत्र्याच्या मागे गेलात ना, त्या साईडला अशी नदी आहे, वाहती नदी, त्याच्यातच उड्या मारायच्या.
तर मित्रांनो आता चालले आहेत सगळे ऑफिसमध्ये, तिथून आल्यानंतर सगळे झोपलेले मस्तपैकी. तर आता बघूयात, आता एडिटिंग वगैरे केले, शुभमदाच्याच फोनमध्ये केले. तर आता व्लॉग तर उद्या येईल आठ वाजता, पण आता बघूयात. इथं पनेदा आणि हाच आहे, हा धोकेबाज आहे, आला नाही आज.
हा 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 धोकेबाज आहे चांडाल.
बघू शकता, chandaal company चा मेंबर आहे तो. तर आता बघू, शुभमदा पण नाही इथं, तो पण कुठेतरी बाहेर गेला, फोन इथंच ठेवून गेला. केतन पण इकडे आला नाही. आता बघू, त्या फोटो वगैरे सगळे पोस्ट वगैरे केलेत, एक रील पण शेअर केले, कोलॅब वगैरे सगळं केलंय. तर लवकर जा आणि लाईक वगैरे करा, फॉलो करा. सगळ्यांचे अकाउंट पण तिथे आहेत. मी ब्लॉगमध्ये आता खाली टॅग तर करतो सगळ्यांना, तिथे जाऊन सगळ्यांना फॉलो करा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू वापस अशाच नव्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.